तासवडे टोल नाक्यावर दुचाकी, तीन चाकी वाहनांना ये जा करताना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. वराडे हद्दीत झालेल्या नव्या टोल नाक्यावरही हीच परिस्थिती असून दुचाकी, तीन चाकी व टोल आकारणीत न बसणाऱ्या वाहनांनाही सध्या कसरत करावी लागत आहे. गुरुवारी सोळा रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास रिक्षावाल्यांनीच वाहतुकीस अडथळा ठरणारे सिमेंटचे ठोकळे बाजूला केले. भर उन्हात रिक्षा चालकांना ही कसरत करावी लागली. तासवडे टोलनाक्याचे जुने बूथ पाडण्यात आले असून तत्पूर्वी वराडे हद्दीत नवीन टोलनाका उभारून टोलवसुली सुरू करण्यात आली आहे. सहापदरीकरणाचे काम अपूर्ण असताना सुरू असलेली ही टोलवसुली नियमबाह्य असल्याचा आरोप वाहनधारकांचा आहे. सद्यस्थितीत नव्या टोलनाक्यावर वाहनधारकांना कसरत करावी लागते. टोलवरील वादविवाद अजून थांबलेले नाहीत. मागील महिन्यातच वाहनधारकाला जबर मारहाण झाल्याची घटना येथे घडली असून या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा तळबीड पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. नव्या टोल नाक्यावरून स्थानिक वाहनांना स्वतंत्र मार्ग ठेवण्यात आलेला नाही. ज्या वाहनांना टोल आकारणी होत नाही अशी वाहने, कृषी वाहने, दुचाकी, तीन चाकी वाहनांना ये जा करताना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. गुरुवारी दुपारी काही रिक्षा चालकांनी अडथळा ठरणारे सिमेंटचे ठोकळे हाताने ढकलत ढकलत बाजूला करून येथील मार्ग मोकळा केला.